चला आता चाललोय आपण संगम भाईकडे गणपती बघायला. ब्लॉग बी एडिट करायचं आहे त्याच्यामुळं आताच बघून घेतो. जेवायचं राहिलंय बाकी माझं. अर्धे अर्धे
आखी
ह्याला अख्खी देस,
तू आखी खाशील.
अर्धी दिली. आणि तुम्हाला दुसरी एक गोष्ट दाखवायची आहे, आपला ढोल हे काढायला, जास्वंदीची फुलं काढायला. अशी दाखव, एवढी काढली. अरे दादा हा बघ केसर आहे, हा केसर ठेव आणि मध, ही सुपारी राहू दे इथं. तर आत्ता आपण थोड्या टायमात करणार आहोत आपल्या बाप्पाची प्रतिष्ठापना, प्राण प्रतिष्ठापना. पण त्याच्या अगोदर खूप प्रभात मंडळींनो. आणि आता आहे सकाळचे वाजले 7:37 आणि रात्रीचा आपण जो ब्लॉग एंड केला, आता इथून मी सुरुवात करतोय. आणि बाजूला आजूबाजूला स्पीकरचे आवाज येत असतील तर इग्नोर करा. आणि विषय असा आहे की आता आपला गणेश सिरीज म्हणजे बाप्पाची सिरीज आहे पार्ट, त्याच्यामधलं पार्ट 3 आहे. आज आपलं काय प्राण प्रतिष्ठापना का बाप्पाची आणि इतर काय आरती विरती सगळं मी दाखवणार आहे तुम्हाला. की बघा मी आता उठून चाललो आहे मावशीकडे, आलो यांच्या घरी जस्ट. आणि दादा इकडे काढते दुर्वा, हा बघ. आणि सकाळी बघा, सकाळ सकाळी सगळीकडे स्पीकर लागलेत चारी बाजूला. आणि कॉपीराईट येऊ शकते आपल्याला, तर ते सगळीकडे लागले म्हणून गाणे सगळे मिक्स होत आहेत. तर सर्वांनी बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपल्या कमेंट करा काहीतरी, लाईव्ह करा व्हिडिओला सगळे. मग पाऊस येऊन गेला आहे आता थोड्या टायमापूर्वी, आता कमी झाला आहे पाऊस. व्यवस्थित मी ब्लॉगिंगचा आपला आहे ना, लायटिंग व्यवस्थित नाही आहे, म्हणजे कॅमेरा जे लायटिंग कॅप्चर करतो ते व्यवस्थित नाही. एक्सपोजर जास्त ठेवल्यानंतर मध्ये मी अगोदरच्या ब्लॉगमध्ये पहिल्या ब्लॉगमध्ये एक्सपोजर जास्त ठेवलं ना, तर असा फ्लिकरी फ्लिकरी वाटते, ते चांगलं नाही. म्हणून मी नॉर्मल आपल्या ह्यानीच व्हिडिओ शूट केला आहे. कशाने नॉर्मल आपला जे फ्रेम रेट आहे आता 1080p 50 frame per second त्याच्यानेच केलं आहे. त्याच्याने येतो व्यवस्थित, पण लो लाईटला एवढा कॅमेरा चांगला नाही आहे. आता आयफोनची गरज होती. जाऊ द्या, आपल्याला काय आयफोन नाही आपल्याकडं. तुम्ही पण कळवा तुमच्या घरी कसं चाललेलं आहे ते सगळं, आणि काय काय करता तुम्ही घरची, कशी काय तुमची फजिती चालली आहे ते सांगा कमेंटमध्ये. आणि दाखवतो मग जरा. हे काय आहेत, कौंडालो आहेत, कौंडालो.
हे कौंडलस आपल्या बाप्पाच्या इथं ठेवायला लागतात. ही तुळशी आहेत, बेलपत्र आणि पान आहेत कसली तरी, मला नाही माहिती. त्या रात्रीचा आपला जो प्लॅन हॉलिजन लावायचा होता तो फसलाय, लागतच नाही, तो गेला होते, उडालाय त्याची LED सगळ्या. तर आत्ता आपण थोड्या टायमात करणार आहोत आपल्या बाप्पाची प्रतिष्ठापना, प्राण प्रतिष्ठापना. पण त्याच्या अगोदर आपली गेली लाईट. काल पण तुझी लाईट काय दररोज दररोज जाते, एकदा फिक्स करून टाक त्याला. वायर बदल होती, वायर बदल. गेल्या वर्षीच वायरची, गेल्या वर्षीच वायर आहे ना ती, मग वायर दुसरी हान चांगली. याची गेली लाईट आणि आम्हाला अजून थोडाफार करायचं आहे, पण त्याच्या अगोदर आपला रात्री 12 वाजता उरकला आहे काय डेकोरेशनचं काम, आणि उशीर झाला डेकोरेशन करायला म्हणून डेकोरेशन लेट उरकला आमचा रात्री, पण उरकला बऱ्यापैकी. आता आपण बापाला बसून घेऊ आणि प्रतिष्ठापना करू त्याची. आणि हे बघ लेट कमर कधी उठलाय बघ, आता 8 वाजता. लोका जागा हे केली.
आलो तो मागू.
5-6 जास्वंदीची फुलं हान भेटतीन तेवढी हान. जास्वंदीची फुलं 5-6 म्हणजे बाबाला काय पुरायची नाही ती. तर सर्वांनी मला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि सकाळचे वाजले आता 7:50 झाले भावना, 7:50 आहे बघा, 7:50 झाले तरी अजून काय नाही. आणि मागचा आमचा जो हा हे आहे हॉलिजन आहे तो रात्री गेला आहे, तर LED उडाला त्याच्या रात्री उजेडासाठी केलेला हा पूर्ण, हा लावला की पूर्ण सभोवताली उजेड पडतो एवढ्या एरियामध्ये, पण तो गेला आहे आता. जाऊ दे काय नाही, बघायला पाहिजे. चला आता घरातून दाखवतो त्या. तर मंडळीनं आपला बाप्पाला पण विराजमान केलंय, बसवलंय. बघा आता कसं भारी वाटतंय.
हे बघ किती बाटल्या कापूया.
बाप्पाचीच फक्त किती दाखव. बाप्पा बसला मखरामध्ये तर मखराला कसे एकदम अशी शान आले, मखर असा उठून दिसायला लागलाय आपला, नाही तर असा खाली खाली वाटायचा, आता लाजवाब वाटते. बघा कसला वाटते, एक नंबर. तर आपल्या बाप्पाला एक हातरुमाल मागे टाकायला बाप्पाचे,
त्याच्यात लाव आपलं ते.
आणि आपला जानवा, मध, सुपारी आणि हे काय गोमूत्र आहे ना दादा, छोटी ती बाटली. ही कसली बाटली?
ती मध आणि असं असेल असतं.
हा काय अत्तर आहे का?
असतं असं.
अत्तर आहे का गोमूत्र आहे?
नाही, गोमित्री काय.
हा अत्तर. हे आपल्या टाक साईडला आपण हे केलेलं मगाशा हातरुमाल जानवा कंठी टाकले, हार टाकायची बाकी. अरे दादा, हा बघ केसर आहे हा.
केशरी ठेवलं पंचामृताला आणि ती मध.
केसर ठेव आणि मध.
होय.
ही सुपारी राहू दे इथं. बापाला गणगोटी लावावं लागेल ना पाणी आणलं असं. मस्त आपली तयारी झालेली आहे आणि चालू आहे घरी आता. जरासा बल्ब लावायचा आहे, लावू नंतर शर्ट टायमात, पण आता चालू आहे घरी. आणि या शेतामध्ये असे बुजगावणे उभे केले, असं वाटतं की माणूसच आहे ते. कधी कधी एक दोन वेळेला झालं माझ्यासोबत असं. चला आपण घरी येता. हे काढायला जास्वंदीची फुलं काढायला अशी दाखव. एवढी काढली, वरती होती अजून, पण आमचं काय दोघांचा पण हात पोचत नाही त्याच्यावर. माझं तर नाहीच पोचत, अक्षयचं पण नाही पोचत. त्याच्यामुळं कॉपीराईट येऊ शकते हो मित्रांनो, कारण चारी बाजूला स्पीकर चालू झालेत आता, सगळे जागे झाले, एवढे तर मगचपासून झोपलेले सगळे. चला अजून आपला झाला आहे थोडंफार राहिलं आहे करायचं, तेवढं करू आणि मग कपडे घालायला जाऊ. तर हे बघा आपला आता सगळा झाला आहे एकदम ओकेमध्ये. नारा बिरा आपल्याला पाया पाडायचा लावला आहे आणि इकडं तेल बिल वाढून ठेवलं आहे ना. कशाला काय म्हणतो समयाला तेल हे करून ठेवलं आहे. आणि साईडला आता आम्ही बॉर्डर लावली आहे जास्वंदीच्या फुलांची, इकडं तिकडे पण लावली, तिकडे पण लावली पूर्ण. आणि आता बापाला हारबीर घालून मग असं बघितलं तुम्ही, आता एकदम ओके झालं आहे काम.
हे म्हणते तिथून तेरड्याची फुलं आणायला पाहिजे होती आपण.
तर हा बघा आता कसं वाटतंय
ते रस्त्याला होती ते पायघडीला लावायला.
ते बघा. हा बघा कसं वाटते लुक एकदम खतरनाक बाप्पाचा. शाळेला वगैरे बाई या साईडला असे लावलेत आणि या साईडला पण अशा प्रकारे. तर नमस्कार मंडळींनो, परत आलोय तुमच्या भेटीला. आणि आता मी कुर्ता आणि मस्त जीन्स पॅन्ट घातली. मी first time jeans pant try करतो, मी कधी ट्राय केली नाही jeans pant, first time try केली. आणि कशी वाटते सांगा मला. हा बघा कसं वाटते लुक आपला बघा मागच्या साईडून. तर मला कमेंट करून सांगा. मी फर्स्ट टाईम ट्राय करतो जीन्स, नाही तर मी काय टाईम म्हणजे अगोदर मी कॅज्युअल नाही तर कॅज्युअल पॅन्ट घालायचो, नाही तर फॉर्मल पॅन्ट, पण आपण कधी जीन्स पॅन्ट घातली नाही फर्स्ट टाईम. पण मला फिटबीट चांगली वाटते मला, एकदम परफेक्ट. चला आपला ढोल घ्यायचा आता आणि जायचं आहे पुढं मावशीच्या घरी. आणि तुम्हाला दुसरी एक गोष्ट दाखवायची आहे, आपला ढोल हा बघा.
तर हे दोन्ही साईडला वाजतोय. ह्या साईडला असा बेस आहे आणि ह्या साईडला आपली हे आहे. नंतर दाखवतो मला वाजून, वाजवता येतं मला, कारण बाबा भारी वाजवतात एक नंबर. तर आरतीला आमच्याकडे असे ढोल वाजवतात बघा, एवढा मोठा आहे, कमी आहे का मोठा बघा दोन्ही साईडला. आता इथे गळ्यात घालायला नको, माझं हे खराब होईल म्हणून नाही वाजून दाखवलं मला. चला जाऊ मावशीकडे आपण आता. टाईम झाला, आरतीला वेळ झाली, असं ऑलमोस्ट झालेत 11 वाजलेत.
नाही नाही.
ओके ओके लावले तुझ्यावर दाळशे ओके लावले, माझेच हे लावलं. पाया पडाल त्याला मग आरती वाजव वाजव टाळ वाजव. आता आरती सुरू होते आपली. शैलेरांच्याकडे आपण आरती आलो, नंतर आपल्याकडे. चाललो देवा देवा तुझा विसरण व्हावा, विसरण व्हावा, गुण गाईन आवडी, गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, म्हणजे मुक्ती धन संपदा, मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, संग देई सदा, म्हणे गर्भवा गुणे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. चित्वरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जणित मुकट शोभा तोवरा, झुंझुन पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फरवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रमाचा वाटपाय सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. चला आपली आरती उरकली. चालली अर्धे अर्धे ह्याला अख्खी देस,
तू आखी खाशील.
अर्धी अर्धी दिली.
बरोबर.
हाताने दे. हाताने दे.
कमी.
तू हाताने दे.
प्रसाद खायला प्रसाद.
तो बाहेर का दिला बघ हाताने तो प्रसाद दे. बस झाला, जा ठेवू जागे. तुला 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 कुठं आहे? तुला आहे काय? कुठे आहे?
प्रत्येकाने आणलेत ना.
काय माहिती.
पोळी खाईन
एक तुकडा दे.
काय काय? आरती झाली आता. मग अशी आता आता पटकन पाऊस जोरात आलेला एकदम मुसळधार. शाल्या भाई संचिता आता आरती केली, समीर भाई संचिता आता चालू आहे परत आपल्याकडे रिटर्न मावशीकडे आपल्या गणपतीजवळ. नंतर मग जेवू बिवू नाही मग बघायचे आहेत गणपती रास. आणि एक शैला भाईने कसला हे लावलाय बघ माझे, अरे जायत पण नाही तो.
अरे जावाचा नाही तो, नाही जावाचा.
एवढा मोठा ठिका लावला डायरेक्ट, असाच हेच लावला डायरेक्ट, अष्टगंध लावलाय ना.
कसला आहे माहिती आहे का तो? असं.
आपले हे असतं ना ते.
पण त्याला कसा निघाल माहिती आहे का तो? पाणी लावून निघालो तो. असा निघाला नाही सुखातला. बसला आता की
चला आरती काय दाखवू मी तुम्हाला आता. आणि मध्येच कॅमेरा एवढा की हे काय होते काय माहिती.
मला आता शर्टच घाललाय तो. नंतर जमत नाही मला. नंतर गणपती बाबांचा हात बरं नाही.
मग काय गणपती हा मी शॉट घेत होतो तरी बरी घेतली असती तर बरी झाली असती, उलट फायदा झाला असता.
शॉर्ट या बघ, या टायमाला गावात गणपती.
आता फायद्यात पडलो असतो.
तिथे गेला असं स्टँड सोड या कर आपला हा घात.
काय केलास? हां खाली बघ, पाय हे बघ मग हे बघ माझी कुठं उडली बघ, इथे उडली.
माखलो बघ, हे बघ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञान हारोनी बुद्धिमत दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दुःख दरिद्र अवघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषी. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
जेवणावर बसली आता इथं आमच्या इथं जेवायला बसली सगळी जण. इकडे बाहेर रे काय मग तर डायरेक्ट व्हिडिओ तुझी व्हिडिओ बनवतो.
बघा इकडे जेवायला बसतो, तिकडे आई. चला आता चाललोय आपण संगम भाईकडे गणपती बघायला. तर नंतर आपला ब्लॉग बिग एडिट करायचा आहे, त्याच्यामुळं आताच बघून घेतो. जेवायचं राहिलं आहे बाकी माझं, जेवू नंतर थोडा टाईम आल्यावर. दादा गेले समोर पुढं, अक्षय तिकडून येतोय आणि मी चाललो आहे, तिघंजणं. म्हणून रोशन दादा येतोय, पण ते मागून येणार आहेत. काय स्ट्रगल चालू आहे बघा. अर्धे तो तिकडं अर्ध्या, म्हणजे आम्ही असं मध्ये मध्ये हे ठेवल्यात, गॅप ठेवल्यात की जेणेकरून एकामेकाचं चिखल उडायला नको एकामेकाच्या अंगावर. मग सुखान राहतो भाई पॅनला मी, काय टेन्शन नाही. पुढचे ग्रामपंचायतीला मत, अरे मग मलाच उभा करा पुढच्या ग्रामपंचायतीमध्ये, मीच हे आणतो ना, आणलं ना पहिल्या वर्षात तर बोल. आपल्याकडे माणसं आहेत तशी. हो प्रज्वल यांच्याकडे जाऊ, प्रज्वलचा आणि संगमचा बघू दोघांचा. ते मोकलंच होती ना, आपण मोकलो हो. मग मग नंतर नंतर राहिलं 5 दिवसाचं, ते नंतर बघता येतील कधी पण. आले आता आपण सूरज आणि संगमकडे गणपती बघायला. सागर दादा बघ, सागर दा.
अरे सेवा बिवा करा काहीतरी, पाय बी पुसायला. अरे भावा
हाय हाय, सोय सोय आहे, सोय आहे.
पाय बी पुसायला द्या. अरे काय करायचं?
हाय टावेल धीर धर त्यांच्या. पाहिला गणपती बघू दे. हा सागर दा, तुझा गणपती बघा, कॅमेरा घेऊन आलाय. हा बघा संगमचा गणपती, मस्त वाटते बाहेर.
असं नाही बोलत.
संगमची आई, संगमचे बाबा, काका काल भेटलेला आपल्या ब्लॉग मध्ये.
संगमचा भाऊ
सागर तुला पहिलाच घेतलाय. हो सागरदा, त्याला पहिलाच घेतलाय. पुष्पा पुष्पा झुके का नाही
भाऊ सावध देतात.
इकडं फ्रेम लावायचं काम चालू आहे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचं. भाई दादा लावते आणि त्याला मदत स्नेहा का करते, कट करी
आमच्या यांच्या घ्यावं लागणार, घेतलं ना आम्हाला.
नाही घेतल्या सगळ्यांना लागलं.
काय नाही घेतलं,
काय बोलतो ब्लॉग बघ, ब्लॉग बघा.
आम्ही आहेत काय बघा त्याच्यात व्हिडिओ चेक करा आहेत काय.
नवरी आहे ना, विषय संपला. नवरी आली म्हणजे सगळं आलं.
नवरी असू दे, नवरी असू दे, आम्हाला
हा
त्याच्यानं अर्धवट बावरट केला सगळा काम तुम्ही.
काय
डायरेक्ट वारातीची वारात निघता निघता फोटो करा तुम्हाला.
यांना कमेंट विचारायला असेल ना. तर आत्ता आलोय आपण प्रज्वलचा गणपती बघायला, सौरभचा. सगळ्यात लावल्यास ठेवायचे ना.
ना माझा देव आहे.
हा बघा बाप्पा, पण लवकरच पाया प्रसाद दिसते इथे. आदर्श मिठाई मंदिर पेढे, मस्त वाटते बाप्पा ना.
मग एक सेल्फी काढू दे.
हा बघा मांजर छोटासा इंडिया
इंग्लिश आहे ती?
दिसलाच नाही माहिती आहे काय?
तो काले चेटेवर बसतारी बसतय शिवाय.
वेफर नको ना, खात नाही मी वेफर.
घे
ना नको.
जराशी घे रे.
तर मंडळींनो, आता आपण हा आपल्या गणेश चतुर्थीचा जो सिरीज चालू केली आपण, त्याच्यामधला हा तिसरा पार्ट आहे आणि तिसरा पार्ट मी आता इथे एंड करतो आहे. इथपर्यंत तुम्ही ब्लॉग बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून आभारी आहे आणि सर्वांना अनंत चतुर्थीच्या शुभेच्छा आहेतच माझ्याकडून. तर असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा आणि बाकी काय म्हणायचं होतं, चॅनलला शेअर करा आणि तुमचा सर्वांचा आभारी आहे. तर पुढचा आपला ब्लॉग येईल, पूर्ण सिरीजच असणार आहे आपली. तर इथं मी ब्लॉग एंड करतो कारण हा ब्लॉग खूप मोठा होणार आहे. काल सकाळपासून सुरुवात केली ते सगळ्यांचे एवढे गणपती बघून नंतर मग आता इथे एंड करतो आहे. ह्याच्यानंतरचा ब्लॉग पण बघा, याच्या अगोदरचे पण दोन ब्लॉग टाकणार आहे मी. डेकोरेशनचा टाकला आहे, सॉरी आगमनाचा टाकला आहे, डेकोरेशनचा असेल आणि हा आपला तिसरा ब्लॉग. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये परत एकदा गणपती सिरीजमध्ये.